इमोशनल नाही आहे, बट ट्रू लव्ह अजून पण आहे आत्ता, म्हणजे ह्या जनरेशनमध्ये.
हम्म. रडायला आलं वगैरे, लोक रडत होते सोशल मीडियावर.
हाँ, बहुत, मेरी मम्मी भी बहुत रोई.
यांचे डोळे भरून आलेले आहेत, अ, ब- बघू शकता.
इससे बहुत मेरे को ऐसा इमोशन हो गई मैं.
इमोशनल का मग इतके होत होते असं काय?
I don't know, उगीच हाईप आहे मला वाटतं.
सध्या मार्केटमध्ये एक नवा व्हायरस आलाय. या व्हायरसने संक्रमित कोण होतंय तर जेनझीज, तुमच्या आमच्यासारखी तरुण मंडळी. व्हायरसचं नाव काय तर सय्यारा. गेल्या आठवड्याभरापासून तुम्ही सोशल मीडियावर बघत असाल, अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हे व्हिडिओ थिएटरमधले आहेत. saiyaara Movie बघताना ज्या रिॲक्शन्स आल्या तरुणाईच्या, त्यांचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. कुणी जोरजोरात ओरडतंय, जोरजोरात मोठ्याने रडतंय, कुणी शर्ट काढूनच काय ओरडतंय, तर कुणी I V लावून हॉस्पिटलमधून हा मूवी बघायला आलाय. आपण जर बघितलं तर कपल्समध्ये एखाद्या मुली, दोन तीन मुली अशा सुद्धा आपल्याला बघायला मिळाल्या ज्या मोठ्या मोठ्याने जोरजोरात अक्षरशः ढसाढसा रडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक मुलगी तर बेशुद्ध झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. म्हणजे जे कपल्स आहेत किंवा जे जेनझीज आपण ज्यांना म्हणू शकतो, जी तरुणाई आहे आज चेन शॉट, ती जर आपण बघितलं ना तर या मूवी बघून अक्षरशः वेड्यासारखं करतीये, जोरजोरात रडतीये. आता या सगळ्या व्हिडिओज नंतर अनेक रिॲक्शन सुद्धा यायला सुरुवात झाली. हे व्हिडिओ खरे आहेत का? काही जण असं सुद्धा म्हणायला लागले की हे प्लॅन्ड आहे, हा एक पी आर स्टंट आहे. असे अनेक प्रश्न उपस्थित होत असताना आम्ही आज आलेलो आहोत थिएटर बाहेर. आत्ता आतमध्ये ज्या थिएटरमध्ये मी आहे त्याच्या आत सय्यारा हा मूवी सुरू आहे. अ, हा मूवी लोक बघतायत. काही मिनिटांनंतर म्हणजेच काही अर्धा एक तासानंतर हा मूवी आता संपणार आहे आणि त्यानंतर हा मूवी बघून आल्यानंतर खरंच लोकांना इतकं रडायला आलं का, किंवा इतका इमोशनल करणारा हा मूवी आहे का? हा मूवी बघितल्यानंतर नेमकं या सगळ्या लोकांना काय वाटलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकं काय असं या मूवीमध्ये आहे की एवढं रडायला येतं. त्यामुळे हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. काही मिनिटांनी वाट बघूयात आणि जेव्हा सगळे लोक हा मूवी बघून बाहेर येतील तेव्हा आपण बघणार आहोत नेमक्या त्यांच्या रिॲक्शन्स काय आहेत. इमोशनल लोक इतके होत होते सोशल मीडियावर, तेवढं रडण्यासारखं काय होतं का?
इमोशनल नाही आहे, बट ट्रू लव्ह अजून पण आहे आत्ता, म्हणजे ह्या जनरेशनमध्ये, तर त्याच्याबद्दल असं सांगितलं आहे.
हम्म. पण इतके बेशुद्ध होत होते काही लोक, असं काही मूवीमध्ये होतं?
तसं काय नाही आहे, तसं काय नाही आहे.
कोणता एक ठराविक सीन आहे जिथे खूप रडायला येतं किंवा असं इमोशनल व्हायला होतं, असं काय आहे?
हां, आहे, because ती अ, सगळं विसरत असते ना, तर त्या त्या टाईमाला थोडं असं ती त्याला विसरत असते आणि तो खूप प्रेम प्रेम करत असतो तिच्यावर.
हम्म, हम्म.
तर तो त्याला थोडं ट हां, टचिंग मोमेंट आहे.
ओके, बाकी मूवी छान आहे.
बट छान आहे मूव्ही. हो, हो. ॲक्चुअली हिरोनी खूप छान ॲक्टिंग केली. हिरोईन पण मस्त आहे.
पण मग उगाच सोशल मीडियावरती हाईप क्रिएट केली गेली असं वाटतं का?
नाही आहे कोण-कोणाचं कोण आता ही जनरेशनला फर्स्ट लव्ह वगैरे त्यांना आठवतं, सो त्यांना तसं फील होतं.
हम्म.
मग आहे थोडं इमोशनल पण आहे, बट बेस्ट मूव्ही आहे.
तुला आलं रडायला?
<chuckles> मी मी मॅरिड आहे.
ओके. अ, एवढं काय होतं रडण्यासारखं?
मतलब स्टोरी मालूम पड़ता है कि क्या है क्या नहीं, पिक्चर देख के ही पूरा दिल को छू गया।
हम्म. हम्म. लोक जे रडत होते असं वाटतं ते खरं होतं सोशल मीडियावर, म्हणजे इतके काही लोक बेशुद्ध होत होते, काही लोक मोठमोठ्याने रडत होते.
बहुत.
अ, त्या म्हणाल्या की त्यांची अ, मम्मी अ, पण रडले. या इथे काकी आहेत, काकींना रडू आलं मूवी बघून. आपण विचारूयात काय असं तुम्हाला वाटलं की रडण्यासारखं?
जिसे प्यार करते हैं उसको छोड़ना नहीं चाहिए, वही उसको समझ में आता है, दूसरा कुछ नहीं ना।
तुम्ही पण रडलात?
बहुत
खूप रडलात तुम्ही. इतकं इतकं इमोशनल असा सीन होता मूवीमध्ये.
बहुत अच्छा, बहुत ऐसा ढूंढा ना उसको, इससे बहुत मेरे को ऐसा इमोशन हो गई मैं.
अच्छा. हम्म. तर मग हम्म.
बघायला पाहिजे, समझ में आला, समझ में आएगा सबको कि क्या करना चाहिए, क्या नहीं करना चाहिए, कैसा छोड़ना चाहिए, किसको छोड़ने के बाद कैसा होता है, वो समझाना पाहिजे.
हम्म. हम्म. जेन झीसाठी हा मूवी आहे का? कारण असं म्हणतात की फक्त तेच लोक रडत होते. कोणत्या वयाच्या लोकांनी हा मूवी बघायला पाहिजे? कुठल्या वयाच्या लोकांच्या अ, याच्यासाठी हा मूवी होता?
सबको देखना चाहिए. बहुत अच्छी मूवी है, ऐसा कुछ नहीं कि नहीं देखना चाहिए सबको.
अजून अजून तुमचे यांचे डोळे भरून आलेले आहेत, अ, ब- बघू शकता. एवढा तुम्हाला आवडला हा मूवी?
हाँ, मेरे को मैं टेलर देखा था, मेरे को देखना आना था कि मेरे को देखना चाहिए मतलब, और सबको देखना चाहिए कि अच्छी मूवी है, किसको धोखा नहीं देना चाहिए.
हम्म. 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 हम्म.
बहुत अच्छी है.
जी हाईप क्रिएट केली गेली, लोक रडत होते जोर जोरात, तसं काही वाटलं?
नाही नाही, मुळीच नाही, मुळीच नाही.
पण असं काय होतं की लोक इतके इमोशनल होत होते त्याच्यामध्ये? तुम्हाला काय असं वाटलं का इमोशनल होण्यासारखं काय होतं?
नाही, नाही वाटलं.
आता इथे यंग पीपल होते, यंग कपल म्हणजे लोक, तरुणाई, पण त्यांच्यामध्ये काही दिसून आलं की ते रडत होते?
हो हो आहेत, यंग कपल्स आहेत. कळलं नाही मला.
नाही का?
<laughs> अल्झायमर आहे पण it does.
ओके. पण Movie कसा होता एकूणच?
Okay okay
okay, म्हणजे टेन आउट ऑफ किती द्याल तुम्ही त्याला? असा कोण सगळ्या जनरेशनसाठी होता की फक्त जास्त करून जेन झीज मध्ये खूप क्रेज आहे बोलतात मूवीची जास्त, त्याच्यामुळे ते लोक?
फाईव्ह. काय इतकं विशेष नव्हतं जेनझीचं, कारण माझे सुद्धा नेव्ह्यूज आणि निसेस आहेत ते जेनझी, इतकं काय नव्हतं.
हां हां पण इमोशनल का मग इतके होत होते असं काय?
I don't know, उगीच हाईप आहे मला वाटतं.
मूवी कसा वाटला?
ठीक आहे, काय एवढं
मग इमोशनल लोक खूप होत होते, जोरजोरात रडत होते, असं काय होतं?
असं काय नाही, एवढं काय खास.
काही नव्हतं. दुपारची वेळ होती त्याच्यामुळे पन्नास ते साठ लोकच आत थिएटरमध्ये होते आणि त्याच्यामधून पण ज्या लोकांनी मूवी बघितला त्यांच्या रिॲक्शन्स घेण्याचा आपण प्रयत्न केला. माझ्या मागे अजून लाईन आहे. आता जो दुपारनंतरचा जो शो आहे त्यासाठी सुद्धा लोकांची गर्दी जमलेली आहे. पण फक्त जेन झीज जे बोलत होते की ती जी तरुणाई आहे त्यांच्याच ज्या रिॲक्शन येत होत्या असं नाही. तुम्ही बघितलं असेल त्या काकी ज्या होत्या, त्या मुलीच्या आई, त्यांची सुद्धा एक रिॲक्शन आली, एक भावूक रिॲक्शन आली हा मूवी बघितल्यानंतर. फक्त असं नव्हतं की तरुणाईच हा मूवी बघायला आली होती, याचबरोबर जे मोठे लोक आहेत म्हणजे जे आपल्या पालकांच्या वयाचे लोक आहेत ते सुद्धा हा मूवी बघायला आलेले होते. आणि एकूणच त्यांचं असं म्हणणं आहे की या हा मूवी बघल्या बघितल्यानंतर की इमोशनल आहे मूवी. काहींचं असं म्हणणं आहे की इमोशनल नाही आहे, उगाचच हाईप क्रिएट केली गेली. आता व्हिडिओ तसे सोशल मीडियावर व्हायरल झाले, पण एक सुद्धा ह्याच्या मागचं एक कारण आहे असं बोललं जातं की या मूवीचं सुरुवातीला प्रमोशन झालेलं नव्हतं, जेवढं हवं तेवढं प्रमोशन केलं नाही, कारण सस्पेन्स तेवढा ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला की जेव्हा मूवी रिलीज होईल तेव्हा एक हाईप क्रिएट होईल. आणि मला असं वाटतं की तशीच हाईप आत्ता मूवी रिलीज झाल्यानंतर क्रिएट झाली, कारण हिरो हिरोईन नवीन होते, त्यांचा डेब्यू होता या मूवीच्या माध्यमातून आणि त्याच्यामुळे लोकांनी एक वेगळं वातावरण क्रिएट केलं आणि त्याच्यामुळेच एवढा उत्साह लोकांमध्ये वाढला की एवढं काय होत आहे की लोक इतके रडतायत वेड्यासारखे, आणि ते बघण्यासाठीच जास्त करून लोकांची गर्दी हा मूवी बघायला मिळालेली होती. पहिला आठवडा एक झालेला आहे हा मूवी रिलीज होऊन, त्याच्यामुळे आत्ता इतकी गर्दी आपल्याला पाहायला मिळालेली नाहीये. दादरच्या या थिएटरमध्ये आपण आहोत. लोक जे आहेत आत्ता सुद्धा इथे असलेले अजिबात काही काही रिॲक्शन द्यायला तयार नाहीयेत, पण बॅक कॅमेरा बऱ्याच जणांनी रिॲक्शन दिल्या. याच्यामध्ये काहींचं असं म्हणणं होतं की एवढं काही नाहीये मूवीमध्ये इतकं रडण्यासारखं, पण काहींचं असं म्हणणं होतं की थोडंफार इमोशनल व्हायला होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर हा मूवी बघितला असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा की खरंच इतकं रडण्यासारखा किंवा इतकं ओरडण्यासारखा, इतकं बेशुद्ध पडण्यासारखा हा मूवी होता का? जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत तुम्हाला त्याच्यावरून काय वाटतं? हा एक पी आर स्टंट होता का? तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या तुम्ही सांगा. आणि लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह मी पूजा, Lokmat, मुंबई.